Murder Case सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग 6वा. अभिमन्यू रफिकच्या प्रेताकडे फ्रीज झाल्यासारखा पाहत होता, एक टक. रफिकच्या बायकोला पाटीलनी कसंबसं बाहेर नेलं. तिचं रडणं अक्षरशः अंगावर काटा आणत होता. ज्या चुकीच्या रस्त्यावरून रफिक चालला होता तोच रस्ता त्याला मृत्यूच्या जबड्यात घेऊन गेला. अभिमन्यू मग भानावर आला आणि रफिकच्या प्रेताची तपासणी करायला लागला. अचानक त्याचं लक्ष रफिकच्या बोटाकडे गेलं. त्याची तर्जनी थोडी काळी निळी पडली होती आणि बोटावर छोटीशी पिन टोचल्यासारखी खूण होती. हे पाहून अभि अचानक ओरडला, पाटील, पाटील! पाटील धावत आला. काय साहेब? आपण नसताना इथे ड्युटीवर कोण होतं? ते पर्वते होता साहेब, पर्वते. आणा त्याला, आत्ता समोर आणा, आत्ता. अभिमन्यूचा असा रुद्रावतार पाटील पहिल्यांदाच पाहत होता. पर्वते घाबरत घाबरत अभिमन्यू समोर आला. पर्वते, रफिकवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना तुला? हो साहेब, हो साहेब. मग रफिक मेला कसा? मला मला माहीत नाही साहेब. माहीत नाही? माहीत नाही. त्याला भेटायला कोणी आलं होतं? नाही नाही साहेब, नाही. पर्वतेच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. अचानक अभिनी पर्वतेची मानगुट ओढून खसकन रफिकजवळ बसवलं. पर्वतेचा चेहरा रफिकच्या बोटाजवळ आणत तो ओरडला, हे काय दिसतंय? दिसतंय का पर्वते? रफिकने काय स्वतःलाच काहीतरी टोचून घेतलं का मग? त्याची पूर्ण तपासणी मी स्वतः केली होती. साधा पुडी बांधायचा दोराही नव्हता त्याच्याकडे. हे कसं झालं मग? बोल बोल. मी मला साहेब थोडा वेळ एका एका बेवड्याला ठेवला होता रफिक साहेबाबरोबर, त्यांनी मग काहीतरी. हे ऐकून अभिमन्यू स्विच ऑफच झाला. त्याने पर्वतेला मानगुट धरून फेकून दिला जवळजवळ आणि तो त्याला लाथेने तोडवणार होता, पण पाटीलने कसं बसं त्याला अडवलं. साहेब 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 शांत व्हा साहेब, साहेब कंट्रोल करा, डिपार्टमेंटचाच माणूस आहे साहेब, साहेब साहेब. पाटील त्याला आवरायचा प्रयत्न करत होता, पण अभिमन्यूला अडवायला त्याची ताकद कमी पडत होती. शेवटी अजून एक दोन कॉन्स्टेबल्स आले आणि त्यांनी साहेब शांत व्हा साहेब, प्लीज प्लीज साहेब असं करत करत अभिमन्यूला खुर्चीत बसवलं.
अभिनी बाजूलाच असलेला पाण्याचा जार उचलून तोंडाला लावला. त्याला पर्वतेचे तुकडे तुकडे करावेसे वाटत होते. इतक्या कष्टांनी रफिक हाती लागला होता. या सगळ्या कारस्थानाची किल्ली कोणाच्या हातात आहे याचा क्लू मिळणार होता, पण पर्वतेच्या मूर्खपणामुळे ती किल्ली रफिक सोबत हातातून कायमची निसटून गेल्यासारखं वाटत होतं. अभिनी कसंबसं स्वतःला सावरलं. पर्वते, चुत्या, रफिक किती महत्वाचा माणूस आहे हे तुला माहिती होतं ना? हं? मग आई घाल्या त्याच्यासोबत त्या बेवड्याला ठेवायची अक्कल तुला. साहेब साहेब अहो ऑलरेडी कोठडी फुल होती, त्या बेवड्याला ठेवायला जागा नव्हती आणि तो काय क्रिमिनल नव्हता, उगाच शिवीगाळ करत हिंडत होता रस्त्यावरून, येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास देत होता. म्हणून बीट मार्शलनी त्याला गप्प करायचा प्रयत्न केला तर त्यांनाही शिव्या घातल्या त्यांनी, म्हणून त्यांनी उचलून चौकीवर आणलं. आणि नेमकं त्यावेळी तीन डोंगरीमध्ये राडा झाला होता साहेब. दोन फॅमिलींमध्ये काहीतरी भांडण मारामारी, दोघांची डोकी फुटली, त्या लोकांना पण आणलं. खूप मगजमारी चालली होती साहेब. त्यात हा बेवडा इथं पण ओरडारडा करायला लागला, दारू मागतो इथं चौकीत येऊन. मग माझं सटकलं आणि त्याला टाकला रफिक साहेबांबरोबर. मला काय माहिती हो हे पुढं असं सगळं. पर्वतेला आता रडायला यायला लागलं. पर्वते शांत, बास बास, शांत हो, शांत हो, चल. सोडलं कधी त्याला? हे आत्ता थोड्या वेळापूर्वी. मला तो बेवडा अर्ध्या तासात माझ्यासमोर पाहिजे पर्वते, हां, अर्ध्या तासात. नाही तर मग तुझं काय करेन ना मी याची कल्पना तू काय मी सुद्धा करू शकत नाही आत्ता. हो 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 साहेब, हो साहेब, लगेच जातो आणि हजर करतो साहेब. पर्वते सटकला. अभिनी निराशेने मान हलवली. का ही माणसं अशी मूर्खासारखी वागतात? आपण एवढी धावपळ केली, एवढं जीवाचं रान केलं आणि ह्या पर्वतेच्या एका मूर्खपणामुळे हे काय. आता द्या बॉडी पाठवून सिब्बलांकडे. साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे काम झालं, पण अभिमन्यू साहेबांनी मला तोडवायचा फक्त बाकी ठेवला होता. पर्वते चौकीपासून लांब येऊन एका
Sample complete. Ready to continue?